सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत उन्हाळी कांदा बाजारभाव. आज कोणत्या विभागात व कोणत्या जिल्ह्यामध्ये कांद्याला काय भाव चालू आहे, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघणे आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे बाजारभाव मी बघता येईल. चला तर मग जाणून घेऊया आपल्या त्याले पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे रामटेक उन्हाळी कांदा. आवक होती वीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत पोळ कांदा. आवक होती एक हजार पाचशे क्विंटल. किमान दर मिळाला सहाशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पन्नास रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार एकशे शहात्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे लोकल कांदा. आवक होती अकरा हजार सहाशे चौऱ्याऐंशी क्विंटल. किमान दर मिळाला आठशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मनमाड लाल कांदा. आवक होती एक हजार क्विंटल. किमान दर मिळाला चारशे दोन रुपये. सर्वसाधारण दर मिळाला नऊशे रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार एक रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर लाल कांदा. आवक होती दोन हजार दोनशे चाळीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सहाशे रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे धाराशिव लाल कांदा. आवक होती चौऱ्याण्णव क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार चारशे रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जळगाव लाल कांदा. आवक होती एक हजार एकशे चाळीस क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे सत्याहत्तर रुपये. सर्वसाधारण दर मिळाला आठशे पंच्याहत्तर रुपये. कमाल दर मिळाला एक हजार तीनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव लाल कांदा. आवक होती एक हजार दहा क्विंटल. किमान दर मिळाला सहाशे बारा रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार शंभर रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार दोनशे चोवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे खेड चाकण.